मिंदेगड त्याचे नेते आणि भाजपा सरकार यांचा आज जे काय एकंदरीत चालू आहे हे, हे राजकारणाचं जे काय वाटाघाटी किंवा बाकी सगळा जो काय धुमाकूळ तर तो न पटणार आहे सर्वसामान्यांची सरळ सरळ दिशाभूल आहे ज्या पद्धतीने जी कार्यपद्धती तुम्ही जे अवलंबले या ज्यापूर्वीही जे जे सरकार आपल्यावरती होतं आपल्याकडे त्यांनी पण ह्या सगळ्या स्कीम राबवल्या आहेत बऱ्याचशा गोष्टी आहेत आता हे घरगंटी आणि हा जो कालचाच फ्रेश विषय घ्या अरे तुम्ही ती घरगंटी आणि हे कोणाला देताय गरीब शिलाई मशीन हे गरीब गरजू लोकांना तुम्ही ते देताय पण हे देत असताना हे जे प्रशासकीय ज्या यंत्रणा आहेत हे त्यांचं काम आहे मग हे राजकीय स्वरूप झालं कसं आज तिथे मीडियासुद्धा होती ज्या पद्धतीने दोन व्यक्ती तिथे वरिष्ठ गोपाळ लांडगे ती वा छाया वाज वाघमारे ह्याच्यासारख्या म्हणजे असं नाही ना की सर्वसामान्य एखादा शिवसैनिक बोला अशातला भाग नाही जबाबदार व्यक्ती सरळ सरळ ओपनली बोलत आहे शिवसेनेला करा मत द्या श्रीकांत शिंदे धनुष्यबाण हा काय प्रकार काय नेमका म्हणजेच तुम्ही ने या प्रशासकीय यंत्रणा म्हणजे नागरिकांच्या हिताच्या गोष्टी आहे की मताचा जोगवा मागताय म्हणजे नेमकं समजायचं काय श्री चव्हाण जे काय बोमलत होते आता जे दोन दिवस मी त्यांचं ऐकतोय की श्रीकांत शिंदे यांनाच हो, हे करायचं आहे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आपण आहोत धनुष्य बाणाला हे करायचं आहे मग रवी चव्हाणने मला हे सांगावं हा जो पाचशे कोटीचा निधी पाचशे अकरा कोटीचा याच्यामध्ये तुम्ही सरळ सरळ आहे ना की डोंबिली कल्याणचे मारेकरी एकनाथ शिंदे काय झालं असं एवढ्या दोन चार वर्षात असं काय झालं मोठे घडामोड आणि या पाचशे अकरातले किती आणले तुम्ही हे पण जरा सांगा आम्हाला कळून द्या जनतेला की आत्ता पण हे नारळ फोडतायत इथे ही ओपनिंग करतायत तिथे ती ओपनिंग करतायत हे बॅनरबाजी हे ते आणि का आत्ता पण दिशाभूल म्हणजे गाजरा ही तुमची चालूच आहे तुम्ही कितीही उड्या मारल्यात आणि कितीही इथे गाजरं दाखवली तरी कल्याण डोंबिवली या पूर्ण लोकसभेतला संपूर्ण नागरिक सुज्ञ आहे तुम्हाला तुमची जागा दाखवणार कितीही अमाप पैसा आहे तुमच्याकडे आम्हाला माहिती आहे खोऱ्याने पैसा आहे पण तरीही तुम्हाला तुमची जागा दाखवणार